मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट ग्राउंड बाबतीत. तर मित्रांनो, ग्राउंड संदर्भात जी काही ऑफिशियल अपडेट आलेली तीच मी तुम्हाला देणार आहे. तर ग्राउंड आता पुढे ढकलणार आहे का, ग्राउंडच्या वेळापत्रकामध्ये बदल, कारण विद्यार्थ्यांनी जर मित्रांनो या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे काल रोजी, तर त्याच्या बाबतीत निर्णय काय झाला किंवा नाही, वेळापत्रकामध्ये बदल होण्याबाबतीत अपडेट काय, बदल होणार आहे किंवा नाही आणि फॉर्म भरायला वापस सुरुवात होणार आहे का ते पण सांगणार आहे. त्याच्यानंतर बैठक बसण्याबाबत मित्रांनो एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर डिटेलमध्ये हा व्हिडिओ मी तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये संपूर्ण अपडेट पाहायला भेटेल. त्याच्यानंतर हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. पोलीस भरतीचं लक्षात घ्या, ग्राउंडचं ठीक आहे, तर लक्षात घ्या. आता मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा. सर्व येणाऱ्या पोलीस भरती संदर्भात अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेलो आहे की विद्यार्थ्यांची मागणी होती वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात. त्याच्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं जे काही सातारा या ठिकाणी गाव आहे तर त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या ठिकाणी मित्रांनो त्यांचं जे काही निवासस्थान आहे तिथं त्यांनी मागणी केलेली आहे शिंदे साहेबांकडं की जो काही वयोमर्यादाचा इश्यू आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह करून आम्हाला वयोमर्यादा वाढवून देण्यात यायला पाहिजेत आणि जे काही पोलीस भरतीचं ग्राउंड आहे तर त्याचं वेळापत्रकामध्ये बदल व्हायला पाहिजेत, आम्हाला आमचे फॉर्म भरून वयोमर्यादा वाढवून द्या आणि आमचे फॉर्म भरून घ्या अशी मागणी त्यांनी केलेली मित्रांनो, लक्षात घ्या. तर मग आता त्याच्या वेळापत्रकामध्ये म्हणजे मित्रांनो आता लक्षात घ्या, अगोदर एक अपडेट आलेली होती 10-13 या तारखेला पोलीस भरतीचं ग्राउंड होणार आहे मित्रांनो जून महिन्यामध्ये, ठीक आहे, लक्षात घ्या. मग मित्रांनो 10-13 या तारखेमध्ये बदल होणार आहे का, मग ज्या काही अगोदर ग्राउंडच्या तारखा विद्यार्थ्यांनी जर मागणी केलेली शिंदे साहेबांकडं तर याच्यामुळे ज्या काही ग्राउंडच्या फिक्स झालेल्या तारखा होत्या, परिपत्रक आपण पाहिलेले होते की 10 तारखेला या ठिकाणचं ग्राउंड सुरू होणार आहे, 13 तारखेला या ठिकाणचं ग्राउंड सुरू होणार आहे, मग त्याच्यामध्ये बदल होईल का, तर अशा मित्रांनो असं वेळापत्रक नवीन जाहीर होईल का, त्या बाबतीत सुद्धा विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की वेळापत्रकामध्ये बदल होईल का. अजून मित्रांनो निर्णय झालेला नाही आहे, ठीक आहे, झाला की त्यावेळेस अपडेट मी तुम्हाला देतो. त्याच्यानंतर अजून नवनवीन अपडेट आलेला आहे, नवीन परिपत्रक ते पाहून घ्या कशाशी संबंधित आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, पोलीस अधीक्षक कार्यालय जालना या ठिकाणाचं हे परिपत्रक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो रत्नागिरीचं सुद्धा आलेलं आहे ग्राउंड बाबतीत मित्रांनो. त्याच्यानंतर वसई विरारचं जे काही मित्रांनो तर त्या ठिकाणी ग्राउंड बाबतीत बैठक बसणार आहे आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना मित्रांनो बोलवण्यात आलेलं आहे. तर ग्राउंड बाबतीत मित्रांनो निर्णय म्हणजे ग्राउंड कोणत्या विद्यार्थ्यांचं कधी यायचं, किती तारखेपासून सुरू करायचं, तर त्या बाबतीत मित्रांनो त्या ठिकाणी ते परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं आणि त्या बाबतीत आज रोजी म्हणजे मित्रांनो बैठक बसणार आहे, त्या बाबतीत ते परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे आज अनेक ठिकाणी बैठका बसणार आहे मित्रांनो. पोलीस भरती ग्राउंड कधीपासून कोणत्या विद्यार्थ्यांचं करायचं, किती तारखेला करायचं, हॉल तिकीट कधी रिलीज करायचं, किती ते कितीपर्यंत ग्राउंड घ्यायचं, त्या बाबतीत बैठका अनेक ठिकाणी बसलेल्या आहे, अनेक ठिकाणाचं परिपत्रक आलेलं आहे.
ते मी तुम्हाला आता दाखवत नाही आहे, डायरेक्टली तुम्हाला याच्यावर महत्त्वाची अपडेट मी देतो. तर हॉल तिकीट बघा मित्रांनो, जर का निर्णय झाला मित्रांनो की वेळापत्रकामध्ये बदल करून वयोमर्यादा संपलेल्या विद्यार्थ्यांना संधी द्यायची तर वेळापत्रकामध्ये बदल होईल, ग्राउंडच्या तारखा बदलतील, लक्षात घ्या. आणि नाही जर का मित्रांनो निर्णय झाला तर मग तुमचं हॉल तिकीट तुम्हाला कसं डाउनलोड करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला महा ITच्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. डायरेक्टली तुम्हाला टेक्स्ट मेसेज येईल की तुमचं आता हॉल तिकीट आलेलं आहे म्हणून, लक्षात घ्या. तुम्हाला मेसेज आला की त्याच्यावरती क्लिक करायचं, मग ऑटोमॅटिक तुम्ही त्या वेबसाईटमध्ये घुसणार आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या. तर मग तुम्हाला तिथं तुमचं हॉल तिकीट पाहता येणार आहे. आता ते रिलीज झालं की कशा पद्धतीने संपूर्ण प्रोसेस असते ते मी तुम्हाला शिकवणार आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. हे सगळं काही मी तुम्हाला आता क्लिअर केलेलं आहे. अजून निर्णय झालेला नाही की ग्राउंडच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे किंवा नाही. तुम्ही तयारी सुरू ठेवा, बदल करण्यात येईल किंवा नाही हे अपडेट आल्यावरच कळेल मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या. यामध्ये काही नशीन समजलं तर कमेंटमध्ये विचारू शकता. ग्राउंडची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीटचं जे काही मित्रांनो टेक्स्ट मेसेज आहे त्याच्यावरती लक्ष असू द्या. आता ठीक आहे, सगळं काही लक्षात आलं असेल. आजच्या बैठकांमध्ये काय निर्णय होतो काय नाही ते तुम्हाला नंतर अपडेट मी देणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.